दोन प्रकारे नुकसान झालेलं आहे. एक अतिवृष्टीचं नुकसान आता आपण बघितलं तर मे मध्ये अतिवृष्टी झाली, त्यात नुकसान झालेलं आहे. आता पण मराठवाडा आणि विदर्भातल्या काही शेतकऱ्यांना खूप मोठी अडचण सोसावी लागत आहे. त्याच्याचबरोबर दुसरी एक अडचण आहे, त्याच्यामध्ये 25 ते 30 दिवस एक गॅप पावसाने काही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना तिथं दिलेल्यामुळे दुबार पेरणी नाहीतर जी पेरणी झाली ती जळल्यामुळे तिथं शेतकऱ्याला अडचण आली. ह्या सगळ्या गोष्टींकडे सरकारकडे दुर्दैवाने लक्ष नाहीये. आम्ही हेच सांगत होतो, जी विमा पॉलिसी आहे त्याच्यामध्ये 4 जे ट्रिगर्स होते ते आता या सरकारने काढण्यात आलेले आहे. त्यामुळे या राज्य सरकारला त्या बाबतीत कुठेही तिथं लक्ष नाही, शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं जातंय. आणि त्याच्याच बरोबर जे काही सरकारमध्ये असणारे मंत्री आहेत त्यांना मात्र या बाबतीत काही कळलेलं नाही. त्यामुळे पीक विमाच्या बाबतीत जे धोरण बदललं आहे त्याच शेतकरी अडचणी आहे. या सरकारला, या तिथं असणाऱ्या मंत्र्यांना काही या सामान्य लोकांचं घेणं देणं नाही.
कृषी मंत्र्यांचे राजीनामा मागतात ते अनेक जण, परंतु त्यांनी अजूनपर्यंत राजीनामा दिलेला नाही. तुम्ही काय मागता?
त्यांना अहंकार आहे, सरकारला अहंकार आहे, सरकारमध्ये असणाऱ्या आमदारांना अहंकार आहे, हे आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. एक आमदार कुस्ती खेळल्यासारखं, तिथं बॉक्सिंग खेळल्यासारखं एकामेकाला मारतोय, एक बॉन्डवर देऊन काहीतरी भलतंच तिथं लिहित आहे. बऱ्याच वेळा आपण बघितलं शेतकऱ्यांच्या बाबतीत अवमान या कृषी मंत्र्यांनी केलेला आहे. आता आधी शेतकऱ्याला भिकारी म्हणलं, आता राज्याला भिकारी म्हणतोय. आणि जेव्हा तुम्हाला संधी दिली गेली, पद त्या ठिकाणी दिलं गेलं, त्या पदाच्या माध्यमातून सामान्य शेतकऱ्यांना फायदा देण्यापेक्षा तुम्ही पत्त्याचा खेळ तिथं जर खेळत असाल, तुम्ही काय संदेश देत आहात, हे दुर्दैव आहे. आणि आज शेतकऱ्यापासून कष्टकरी, युवापासून विद्यार्थी, माता भगिनी सर्वच आज दुर्दैवाने या राज्य सरकारच्या काळामध्ये अडचणीत. त्याच्याचबरोबर मध्यमवर्गीय जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे सामान्य परिवारातले आहेत, ते सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचणीत. 90,000 कोटी प्रलंबित निधी हा या कॉन्ट्रॅक्टरचा तिथं आहे. 80 ते 90 हजार असे छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहे, काही सब कॉन्ट्रॅक्टर आहे. त्यामुळे राज्य सरकारने यांच्याकडे सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे.
पुणे शहर मेट्रो शहर है. पुणे शहर जो है विद्या का महानगर ये भी बताया जा रहा है, लेकिन अब यहाँ पर जो कोयता गैंग है वो थमने का नाम ले रही है.
तो बहुत पहले से ये है, अगर आप देखो बीच में भाजपा के कार्यकर्ता पदाधिकारियों ने एक मुहिम चलाई थी, वहां पे उन्होंने प्रशंसा की थी देवेंद्र फडणवीस साहब की कि उन्होंने कोयता गैंग खत्म की. लेकिन तब से आज तक अगर आप देखो बहुत सारे इंसिडेंसेस कोयता गैंग के वहां पे बम्बई में, पुणे में और पिंपरी चिंचवड़ में वहां पे दिखाई दिए और आप बढ़ते ही जा रहे हैं. तो लेकिन इसीलिए हम सबका कहना है कि ये जो होम मिनिस्टर है उनका ध्यान कायदा व सुव्यवस्था या लोगों की सिक्योरिटी पे नहीं है, उनका ध्यान किस पे है तो राजनीति में है. उसके कारण इस राज्य में आज अगर आप देखो रेप के केसेस बढ़ रहे हैं, वहाँ पे महिला के विरुद्ध जो अत्याचार वहाँ पे हो रहे हैं वो बढ़ रहे हैं, उसी के साथ मर्डर बढ़ रहे हैं, डकैती बढ़ रही है. ये क्यों हो रहा है? क्योंकि ये सरकार का जो ध्यान है वो सिर्फ और सिर्फ राजनीति पे है.
कॉमन मैन के ऊपर नहीं है.
दादा, एक आखिरी सवाल ये है कि एक विधायक के भाई का नाम कला केंद्र के जो गोलीबारी हुई है उसमें आया.
ये पुणे का कला केंद्र का जो विषय है, वो पुलिस के माध्यम से वो दबाया जा रहा था. अगर आप देखो, उसका जो प्रोसीजर है, उसमें पुलिस बहुत जगह गलत हुई है. जब हमने ये सोशल मीडिया पे डाला था, मैंने ट्वीट की थी, आप जैसे जो माध्यम है, मीडिया है, उनके माध्यम से जब लोगों तक एक विषय गया, तब पुलिस वहाँ पे जगी और वहाँ पे जाके लोगों पे कार्रवाई की. बहुत सारे लोगों को अंदर भी लिया. सातत्याने स्टार्टिंग से हम बोल रहे थे कि जो सत्ता में एक आमदार है, उनका भाई उसमें इन्वॉल्व है, अभी उनको ताबा में लिया गया है. ये जो परिस्थिति है इस राज्य में, बहुत गलत तरीके से वो हैंडल की जा रही है पुलिस प्रशासन के माध्यम से. उसके साथ अगर आप देखो, ऐसे भी पता चल रहा है कि ये जो औरत है, जो लड़की है जिसके ऊपर वहाँ पे गोली चलाई गई, वो शायद बम्बई में है, गोली चलाई गई, ऐसी चर्चा वहाँ पे है. उसी के साथ जो पीआई वहाँ का जिम्मेदार है, वो भी मुंबई में, ऐसा हम सबको पता चलता है. और वहाँ पे जो चलाने वाला, जो कला केंद्र चलाने वाला व्यक्ति, वो भी मुंबई में. ये तीनों व्यक्ति मुंबई में क्या कर रहे, ऐसे बहुत सारे प्रश्न आज निर्माण हो रहे. लेकिन अगर आप देखो, उसके पहले कार्रवाई नहीं की गई, आप और हमारे कारण वो अभी कार्रवाई हुई. आगे जाके जो सत्य है वो लोगों के सामने आएगा.
दादा, नवीन डीपी लादला जातोय शहरवासियांवर. अनेक आंदोलन होत होते. आता उपोषण केलं होतं. अरुण पवार जे आहेत ते पण उपोषणाला बसले होते या ठिकाणी.
हे बघा, याच्या आधी जर आपण बघितलं, 850 एकराचा जो विषय होता, त्याच्यात इथं असणाऱ्या लोकप्रतिनिधी फार वेगळी भूमिका घेतली होती.
मात्र दखलच घेतली जात नाही.
त्याच्यामध्ये त्यांनी कुठेतरी एक वाद निर्माण करण्याचा, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांचा अभ्यास इतका कच्चा आहे की त्यांना हेच कळलं नाही की त्या भागामध्ये सर्व समाजाचे लोक राहतात, काही लोकल लोक राहतात. ते तेव्हा त्यांना कळालं, त्यानंतर त्यांनी भूमिका बदलली. सरकार तुमचं, अधिकारी तुमचे. आणि मग हा जो डीपी आता नवीन त्या ठिकाणी आणला गेला आहे, याच्यामध्ये काही बिल्डरचा विचार केला गेला आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्या लोकांचा विचार केला गेला आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या सामान्य लोकांना त्या डीपीचा विरोध आहे. पण आतून जर आपण बघितलं तर इथं असणारे आमदार तोंडावर विरोध दाखवतात, पण आतून समर्थन या डीपीचं करतात, असं कुठेतरी आपल्या सगळ्यांना जाणवतंय.